एवढ्या मुली आणि त्यातल्या त्यात मी सगळी मोठी. माझा रंग जो आहे तो काळा, अगदी फुटपाथवरून पालावरून उठून असं वैचारिक बोलणं. वडील गेलेले होते तेव्हा स्मशानात भेटलो. ते घिसाडी असतील, पारधी असतील, मसानजोगी, नाथपंथी डावरी गोसावी, मरियाईवाले, कडकलक्ष्मी, वडार, हे सगळे कलेच्या आसपास राहणारे जे समूह आहेत, आपण यांच्याबरोबर काम सुरू केलं तर. जिंदाबाद. मी deepa pawar. माझा जन्म जो आहे तो दक्षिण मध्य मुंबईमधील. दक्षिण मध्य मुंबई म्हटलं तर बऱ्याच लोकांना वाटतं की अरे भटक्या विमुक्तांची घरं इकडे आहेत का, तर मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये, मुंबईच्या उपनगरांमध्ये भटक्या विमुक्तांच्या बऱ्याच जमाती, जनजाती ज्या आहेत त्या वास्तव्याला आहेत. अशा एका समुदायामध्ये माझाही जन्म झालेला आहे, ज्याला घिसाडी म्हणून ओळखलं जातं. घिसाडी हा शब्दच म्हणजे लोखंडाला घासणारा समुदाय आणि लोखंडावर उपजीविका करणारा समुदाय म्हणून जो आहे तो ओळखीचा आहे. राष्ट्रीय स्तरावर या समुदायाला गाडिया लोहार म्हणून ओळखतात आणि अशाच एका समुदायाच्या एका संयुक्त परिवारामध्ये माझा जन्म झाला आहे. माझे आई वडील, आजी आजोबा, काका काकी आणि एकूणच असं वीस बावीस लोकांचं भलं मोठं कुटुंब ज्याच्यामध्ये माझं लहानपण गेलं. सगळ्यांचा उदरनिर्वाहाचा जो एक मूलभूत आधार ती म्हणजे लोहाराची भट्टी, ज्याच्यामध्ये अगदी रस्त्याच्या बांधकामापासून शेतीला लागणारी अवजारं, आपल्या घरातल्या खिळ्यापासून ते कोणतंही लोखंडाचं अवजार जे अगदी इंजिनियरला जमत नाही असे प्रकल्प आमच्या भट्टीवर येऊन ठेपायचे. माझी आई, आजी यांना लहानपणापासून मी काम करताना बघितलं. घन मारताना, भाता फुकताना, कोळसे वेचताना, कोळसे आणताना, गिरायकांबरोबर वाटाघाटी करताना, बाजारामध्ये माल घेऊन जाताना आणि प्रचंड मेहनत करताना या व्यवसायावर त्यांचं प्रेम बघितलं. हळूहळू जशी मी माझ्या बहिणी वयामध्ये यायला लागलो तेव्हा नकळत आम्ही या व्यवसायामध्ये रममाण झालो. आमच्या घरामध्ये पालावर या भटक्या समूहामध्ये लहान मुलं महत्त्वाचं योगदान देत असतात. त्यांचे छोटे खाणी पावलं, त्यांचे हात या उद्योगधंद्यांना, व्यावसायिक कलांना जे आहे ते सपोर्ट करत असतात. त्याप्रमाणे मीही भाता फुकला, थोडा थोडका का होईना, कधी हातोडा मारला, कोळसे वेचले, कोळसे आणायला आत्याला, वडिलांना, आजीला मदतही केली. साधारण किशोर वयातला हा प्रवास जो आहे तो सुरू राहिला. सातवीपर्यंत मी कशीबशी पोचली. मला वाटतं की महानगरपालिकेच्या शाळा होत्या म्हणून आम्ही शिकू शकलो. जर त्या नसत्या तर मला वाटतं की शिक्षण हे एवढं अवघड झालं असतं. सरकारी शाळा होत्या त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर त्याच्यामध्ये ॲडमिशन घेऊन जे आहे ते किमान प्राथमिक शिक्षण सातवीपर्यंतचं पूर्ण केलं. मी लहानपणापासून अभ्यासामध्ये खूप हुशार, अभ्यासू, पुस्तक वाचण्याचा प्रचंड वेळ. पण सातवीनंतर माध्यमिक शाळेत जायचं कसं, त्याचा प्रवास कसा ठरवावा, कारण का माध्यमिक शाळा या घरापासून थोड्याशा लांब. आमचं राहणं, वागणं, बोलणं, सांकेतिक भाषा, घरातली भाषा आणि एकूणच आमचा व्यवहार जो आहे हे मला समजत होतं की तो इतर समुदायापेक्षा वेगळा आहे.
पण शिकण्याची मला प्रचंड ओढ होती. घरामध्ये अगदी भूक हडताळ करून, निवेदन करून, भांडून मी कसं तरी आठवीला जे आहे ते ॲडमिशन मिळवलं. आणि परेलला सोशल सर्व्हिस लीग जी दामोदर हॉलच्या बाजूला आहे त्या शाळेमध्ये माझं आठवीचं शिक्षण सुरू झालं. सातवीनंतर किंबहुना चौथी पाचवीनंतर शाळेत जाणारी मी माझ्या दूरदूरच्या समूहामधली पहिली मुलगी आहे. आठवीमध्ये गेल्यावर हे कळून चुकलं की जर शिकायचं असेल तर तुमचं शिक्षण तुम्हाला बघावं लागेल, कारण का भट्टीवर जे उत्पादन मिळत होतं, जे पण निर्माण होत होतं ते एवढ्या वीस बावीस लोकांच्या तोंडाला पुरेल एवढा पैसा आणि एवढी संसाधनं निर्माण करू शकत नव्हतं. तर शिक्षण हे थोडं अवघडल्यासारखं होतं, ते नकोसं होतं, उगाचच आल्यासारखं होतं. तर घरच्यांनी सांगितलं की शिकायचं असेल तर तुम्हाला तुमचं बघावं लागेल. तर एक तेरा चौदा वर्षाची असल्यापासूनच मी बरीच कामं केली. अगदी गारमेंटचा अनुभव, पोलिओचा अनुभव, आणि मला वाटतं की हा अनुभव फक्त माझा नाही, माझ्या आजूबाजूला जीही मुलं मुली वाढत होते या प्रकारच्या समुदायात, आम्ही थोड्याफार फरकाने सारख्याच अनुभवातून जात होतो. साधारण चौदा वर्षाची नववीला असताना मला वाटलं की कुठेतरी थोडं स्थिर काम मिळावं, ज्याच्यातून माझा बसचा खर्च, डब्याचा खर्च, कधी पेन पेन्सिलचा खर्च हा निघून जावा. आणि योगायोगाने एका संस्थेबरोबर माझा संपर्क आला आणि घरामध्ये, आमच्या पालामध्ये, त्या शेडमध्ये, पत्र्याच्या शेडमध्ये, भट्टी बाजूला, घनाचा घनानाद बाजूला, भाताचा आवाज बाजूला आणि माझी मोबाईल लायब्ररी जी आहे ती सुरू झाली. साधारण सातशे आठशे पुस्तकं जी आहे ती घराच्या कोपऱ्याला त्या कच्च्या पक्क्या पालात आली. मला वाटलं की ही पुस्तकं जाण्याच्या अगोदर मला ही सगळी वाचून काढायची आहेत. आठवी नववी या दोन वर्षामध्ये मी साधारण सातशे साडेसातशे छोटी छोटी पुस्तकं वाचून काढली, कारण का ते खरेदी करण्याची कुवत आमच्यामध्ये नव्हती आणि ती पुस्तकं गेली तर माझं भयंकर नुकसान होईल असं जणू मला दहशतच होती. त्या पुस्तकांनी मला वेगळ्या वाटा दाखवल्या, वेगळी वळणं, वेगळे शब्द दाखवले आणि अभ्यासावर, लिखाणावर, वाचनावर माझं बळ जे आहे ते अजून वाढत गेलं. पण त्याच दरम्यान घराची परिस्थिती त्याच प्रकारे होती. मी, माझ्या चार बहिणी, काकीच्या मुली अशा घरामध्ये मुलींचा गोतावळा खूप मोठा होता आणि त्याच्यामुळे एका प्रकारची असुरक्षितता नेहमीच जाणवत होती की एवढ्या मुली आणि त्यातल्या त्यात मी सगळी मोठी, माझा रंग जो आहे तो काळा आणि मुलींचं जर वेळेवर लग्न नाही झालं मग त्याच्या पाठी असणाऱ्या मुलींचं काय होणार, ही सतत एक चिंता घरामध्ये होती. पण माझ्या एका प्रकारच्या विद्रोही स्वभावामुळे मी ती वाहून नेली, कसंबसं पुढे ढकललं. पण मला आठवतं की हे भट्टीवरचं काम जे आहे ते एवढं पण सोपं नाही आहे. पाऊस पाण्याचा मारा, आमचे हत्यारं गंजणार नाहीत, पावसामध्ये वाहून जाणार नाहीत, याचे एकूणच संगोपन करणं हे अगदी पोटच्या पोराप्रमाणे करावं लागतं.
मला आठवतं की दहावीपर्यंतचं माझं शिक्षण पूर्ण झालं. मी अगदी फर्स्ट क्लासने पास झाली. आमच्या बाजूच्या एका शेजाऱ्यांनी माझ्या वडिलांना सांगितलं की तुझी मुलगी फर्स्ट क्लासने पास झाली. एस एस सी बोर्ड काय असतं ते आमच्या घरामध्ये माहिती नव्हतं आणि पप्पांना जास्त कळलं तर नाही, पण ते आनंदी नक्की झाले आणि एक थोडीशी वाट निर्माण झाली की कदाचित मी पुढचा प्रवास जो आहे तो शिक्षणाचा करू शकते. पण त्याच दरम्यान साधारण ही जी पाला आहेत ती उठवण्याची मोहीम देखील प्रशासनाकडून व्हायची. तर नेहमी एक भीती असायची की यावेळेला प्रशासनाच्या दणक्यामध्ये आमचं शेड जे आहे ते हटवलं जातं का? पिण्याच्या पाण्यापासून लाईटीच्या वायरपर्यंत जे असेल, अगदी छोट्या छोट्या प्रश्नांसाठी मी लहानपणापासून बघितले की खूप जय्यत तयारी करावी लागते, खूप फाईट करावी लागते, आरामात नाही भेटत या गोष्टी. त्यातल्या त्यात आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे दस्तावेज हे नसतात. मी माझे मित्रमैत्रीण जेव्हा मला लहानपणाचे फोटो दाखवतात मला खूप दुःख होतं, कारण माझ्या लहानपणाचा एकही फोटो नाही आहे. तो पावसाच्या पाण्यात कधी त्या तडाख्यात वाहून गेला आणि त्या मेमरीज, त्या आठवणी जिवंत राहत नाही. अशा प्रकारचं हे जगणं आहे. साधारण मला आठवतं की दोन हजार पाचच्या दरम्यान मुंबईमध्ये जो एक महाप्रलय आलेला, त्याच्यामध्ये या ज्या पालवस्त्या आहेत, ज्या कच्च्या पक्क्या अवस्थेमध्ये राहतात, याचा वाली कोणी नसतं, कोणी आजूबाजूला नसतं. जळाल्या बुडाल्या, किती धक्क्या धक्कादायक सिच्युएशनमध्ये गेलं तर पटकन हात देणारं कोण नसतं. तर दोन हजार पाचमध्ये जो महाप्रलय आला, आमच्या पालवस्त्या ज्या आहेत त्या पाण्यामध्ये होत्या आणि ते पाणी अगदी गटराचंच पाणी, दादर परेलवरून येणारं पाणी, आणि त्या पावसाच्या पाण्यामध्ये खूपच मेजर व्हायरल इन्फेक्शन होऊन, म्हणजे विषाणू बाधा होऊन माझ्या वडिलांचं जे आहे ते निधन झालं दोन हजार पाचच्या दरम्यान. वडील गेल्यानंतर तर खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाताहत झाली. त्या क्षणापासून आणखी एक संघर्ष सुरू झाला की पाच मुली आणि आई, आणि आपल्या इकडे आजूबाजूची परिस्थिती अशी आहे की जिकडे फक्त मुली महिला राहतात त्याला कुटुंब म्हणून करार दिला जात नाही, त्याला गृहीत धरलं जात नाही. आणि त्या प्रकारची स्टेटमेंट, त्या प्रकारची वाक्य माझ्या कानावर पडायला लागली की आता या घरामध्ये गडी माणूस नाही आहे तर हे कुटुंब संपल्यामध्येच जमा आहे. आणि अशा वाक्यांनी त्या खूपच गडद आणि अंधाऱ्या काळामध्ये पण एक वेगळं बळ मिळत गेलं की जर हे असे म्हणतायत तर आपण कदाचित आपल्याला दाखवून द्यावं लागेल की हे कुटुंब आहे, माणसं जिवंत आहेत. हे सगळं होत असताना आई खचलेली देखील असताना तिच्याकडे खचण्याचा पर्याय नव्हता. वडील गेल्यानंतर साधारण सात ते आठ दिवसामध्ये आम्ही भट्टीवरचं काम सुरू केलं. माझी बारावी तोपर्यंत पूर्ण झालेली. मी बारावी दहावी दोन्ही वर्षामध्ये फर्स्ट क्लास होती. बारावीला तर मी कॉलेजमधून सेकंड आलेली, इकॉनॉमिक्समध्ये टॉप केलेलं, आणि तरीही मला ड्रॉप घ्यावा लागलेला, कारण का जी फीज होती महाविद्यालयांची, कॉलेजेसची, ती परवडणारी नव्हती.
तो एक न्यूनगंड तर सोबत होताच की कुठे आपण कमी आहोत, की ज्या एवढं स्वतःला सिद्ध करून देखील तीन साडेतीन हजार रुपये आपण भरू शकत नाही. माझा ड्रॉप लागला, मी पुढचं शिक्षण घेऊ शकली नाही, तिकडेच थांबली. त्याच दरम्यान वडिलांचं जाणं, काही महिन्याच्या अंतरामध्येच काम करणं भागच होतं, करायला सुरुवात केली. पण आजूबाजून एक प्रस्थापित सूर यायला लागला की साधारण सव्वा महिने तरी तुम्हाला पाळायला पाहिजे, दुःख कळत नाही का, शोक कळत नाही का. पण मला तेव्हा जाणवलं की काही समुदायाला शोक आणि दुःख करणं देखील अफोर्डेबल नाही आहे. जर कमवलं नाही तर तुम्ही जगू शकत नाही, तुम्ही श्रम केले नाही तर स्वतःला टिकवू शकत नाही. आणि हे सगळे आयुष्याचे धडे जे आहे ते गिरवत गिरवत कदाचित त्या संघर्षाने मजबूत केलं, त्या संघर्षाने वाटा दाखवल्या. वडील गेल्यानंतर काम करत असताना एक दबका पण खूपच ताकदचा सूर नक्की आजूबाजूला होता की सगळ्या मुली आहेत, पाच मुली आहेत, त्यातल्या त्यात मी मोठी आहे, तर लग्न करणं खूप गरजेचं आहे. काही दिवस तर मी माझ्या एका प्रकारच्या स्वभावाने किंवा सतत निवेदन करून, कधी विरोध करून ते वाटेस तर लावलं, पण शेवटी साधारण सतरा साडेसतरा वर्षाची असेल, नुकतीच बारावी झालेली होती आणि माझे जे जोडीदार आहेत त्यांनी मला स्मशानात पाहिलेलं होतं. आता आम आमची ज्या प्रकारची जोडी आहे, बऱ्याच लोकांना वाटतं की लव्ह मॅरेज आहे का, ते आम्हाला विचारतात कुठे भेटलो, तर मी बोलते की वडील गेलेले होते तेव्हा स्मशानात भेटलो, तर त्यांना हा विनोद वाटतो, पण खरोखरच त्यांनी मला स्मशानात पाहिलेलं. आणि ते स्थळ आलं चालून आणि महाबळेश्वर पाचगणीला जे आहे ते माझं लग्न झालं. तिकडे हाताला रोजगार नाही, भट्टीच आमच्या सासरी देखील, दीर हा सगळेजण भट्टीवरच काम करतायत. तिकडे उपजीविकेची साधनं कमी पडायला लागली म्हणून परत मुंबई पत्करावी लागली. मुंबईच्या स्लममधूनही अशा प्रकारच्या वस्त्यांमध्ये रूम शोधली की जिकडे आठशे रुपये महिन्याला भाडं असेल आणि आपण किमान आपलं गुजराण करू शकू. मुलगी अडीच महिन्याची असताना मी ठरवलं की आता जे आपलं राहून गेलेलं शिक्षण होतं, ज्याला चार पाच वर्षाचा पूर्ण विराम लागलेला, आता आपण ते परत सुरू करायचं. पण ते परत सुरू रेग्युलर देखील करू शकत नव्हतो, कारण का काम करणं गरजेचं होतं. सोबतच काही संस्थांमध्ये मी काम करत होती, मग नेतृत्व बांधणीची कामं असतील, अगदी वंचित समुदायामध्ये जाऊन अभिव्यक्ती अभिव्यक्तीची कामं असतील, मुलांना संघटनेमध्ये असण्या आणण्याची कामं असतील, ती सगळी सोबत सुरू होती. आणि एस एन डी टीमध्ये मग मी एफ वायला ॲडमिशन घेतलं. खूप प्रयत्न करून शिकत असताना, मुलीला पाहत असताना, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ग्रॅज्युएशनपर्यंतचं जे आहे ते शिक्षण पूर्ण केलं. या सगळ्या प्रवासात एक भावना नेहमी होती की जरी आपण घोळक्यात असलो, गर्दीत असलो, तरी आपण थोडेसे वेगळे आहोत, खिशाने खाली आहोत, आपल्या पाऊलवाट्या या थोड्याशा काटेरी झुडपांनी भरलेल्या आहेत आणि तिकडे थोडंसं रक्तबंबाळ होणार आहे, ते कदाचित लोकांना जाणवेल पण लोकांना जाणवणार पण नाही, पण प्रवास मात्र काही सोडायचा नाही. याच्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाची ताकद होती ती म्हणजे आई.
तिने एवढ्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये, अगदी भूकमारीच्या अनुभवांमध्ये, आपत्काळामध्ये, पालं वाहून जाण्याच्या याच्यामध्ये, प्रशासनाने आमची पालं तोडण्याच्या नोटिसा देण्याच्या याच्यामध्ये काहीही नसताना तिने नेह ती नेहमी सांगत राहिली की जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत शिक्षणातून बाहेर नका पडू. आणि मी लग्नानंतरही मग शिक्षण पूर्ण केलं, ग्रॅज्युएशन केलं. या सगळ्या वातावरणामध्ये असताना साधारण तीन ते चार प्रकारच्या संस्थांमध्ये लांब पल्ल्यावर काम केलं, म्हणजे खूप वर्ष काम केलं. काही संस्थांमध्ये सहा वर्ष केलं, चार वर्ष केलं, दोन वर्ष केलं. आणि नारीवादी दृष्टिकोन काय असावा, जाती अंताचा दृष्टिकोन काय असावा, मानवी मूल्यांचा दृष्टिकोन काय असावा, या सगळ्या संस्था संघटनांनी आणि सहकार्यांनी हळूहळू कॉन्ट्रीब्यूट केलं, हळूहळू त्यांनी पेरणी केली, त्याच्यातून मी घडत पण गेली. पण साधारण एक चौदा पंधरा वर्ष अनुभव संस्थेमध्ये घेतल्यानंतर जाणवायला लागलं की ज्या लैंगिक प्रजनन आरोग्याबद्दल आपण बोलतोय, शरीर साक्षरतेबद्दल बोलतोय, डिझास्टरबद्दल बोलतोय, वेगवेगळे विषय आहेत, त्याच्यामध्ये भटका विमुक्त समूह परत अलिप्त आहे. संस्था संघटनांना त्यांच्या कार्यक्षेत्रापर्यंत ते पोचतायत, पण भटका विमुक्त समूह परत इनविजिबल आहे. तोपर्यंत माझी वैचारिक ही ताकद झालेली एक निर्णय मनामध्ये येण्याची की आपण आपल्या समूहाला घेऊन काम सुरू करूया. मग ते घिसाडी असतील, पारधी असतील, मसानजोगी, नाथपंथी डावरी गोसावी, मरियाईवाले, कडकलक्ष्मी, वडार, हे सगळे कलेच्या आसपास राहणारे जे समूह आहेत, आपण यांच्याबरोबर काम सुरू केलं तर. काम सुरू करणं तेवढं सोपं नव्हतं. त्याच्यासाठी संसाधनं पाहिजे, त्याच्यासाठी सामाजिक भांडवल पाहिजे, संपर्क पाहिजे, जागा पाहिजे, भाषा पाहिजे, टेक्नॉलॉजी पाहिजे आणि या सगळ्यांची माझ्याकडे वजाबाकी होती. फक्त एक निर्णय आणि एक स्वप्न सोबत होतं की आपण जर या समुदायातून आलोय, पालाचा, क्रिमिनलायझेशनचा, प्रत्येक संसाधनाच्या गैरहजेरीचा, लोकांच्या वेगळ्या नजरेचा, रस्त्याच्या कडेला राहण्याच्या, फुटपाथचा सगळा अनुभव जर आपल्याला आहे, तर त्या अनुभवाची फक्त वंचितता सोबत घेण्यापेक्षा आपण त्याला आपली ताकद बनवू शकतो का, त्याला आपली बळकटी करू शकतो का आणि त्या अनुभवाला सोबत घेऊन काही निर्माण करू शकतो का. सुरुवातीला काही मित्रमैत्रिणींना मी विचारलंही, ते मला बोलले की deepa, आपल्या रोटी रोजीचा, आपल्या जगण्याचा, टिकण्याचाच प्रश्न आहे, हे थोडं स्वप्न जास्त होतंय. काही लोकांशी बोलली, काही लोकांना निरीक्षण केलं तर कळलं खरोखरच कठीण आहे. पण शेवटी असं वाटलं की बघूया, आयुष्यामध्ये एवढे संघर्ष केलेत फक्त जगण्यासाठी, तर मग थोडंसं नवीन निर्माण करताना अजून एखादा प्रयोग करून बघायला काय हरकत आहे. आणि मी आहे तो जॉब सोडला आणि परत समोर चॅलेंजेस होते की आता प्रत्यक्ष भूकमारी होणार आहे. घरात राशन भरण्यापासून, घराचं भाडं देण्यापासून, मुलीच्या शिक्षणापासून कोणत्याही गोष्टीची शाश्वती नाही आहे आणि आपण चाललोय निर्माण करायला. दोन वर्ष हातामध्ये काहीही नव्हतं.
खूपच हालाखीच्या दिवसात संस्थेचं काम आजूबाजूला सुरू होतं आणि माझं पर्सनल आयुष्य जे आहे ते खूपच खचत चाललेलं होतं. काम थोडंसं निर्माण झालं. कामाचं कंटेंट, मूल्य आणि अप्रोचेस बघून काही सहकारी जे आहेत ते सोबत पण यायला लागले. काम तर तयार झालं, पण पर्सनल आयुष्यामध्ये असं होत नाही की तुम्ही वैचारिक लेवलला विकास करून गेलात म्हणून तुमचा आर्थिक, सामाजिक आणि इतर धरोहर पण तुमची जी आहे ती लगेच उडान घेईल किंवा लगेच ती झेप घेईल. तर वैचारिक लेवलला विकास होत असतो, पण आपली जी एका प्रकारची जमीन असते, जी दलदलीची असते, ती खूपच संथ गतीने, कासवाच्या गतीने भरत असते. या संपूर्ण आयुष्यामध्ये मी बघितलं की जर आपण आपल्या समुदायातून पहिले वहिले पुढे आलेलो आहोत तर आपल्याला काही आव्हानं स्वीकारावी लागतील, आपल्याला भूमिका घ्याव्या लागतील. मग अगदी लग्नानंतर स्वतःचं नाव न बदलणं असो, मुलीच्या नावाच्या पुढे आईचं नाव लावणं असो, आपले छोटं का घर असे ना ते माझ्या नावावर असेल तर ते घर माझ्या नावावर करणं असो, घराच्या बोर्डवर आपल्या मुलीचं नाव लावणं असो, आपल्या बहिणींच्या लग्नामध्ये आपली आई ही एकल महिला आहे, ती विधवा आहे म्हणून तिला बाहेर न ठेवता, तिला न नाकारता तिला मुख्यधारेत सन्मान देणं असो, असे अनेक शेकडोवरून निर्णय जे आहेत ते घ्यावे लागतात. समाज तुम्हाला निरीक्षण करत असतो, कधी विरोधही करत असतो आणि जसं त्याला पेलवेल तसं तो सोबतही येत असतो. आणि आत्ताच एक घटना जी माझ्याबरोबर घडून गेली, ज्यामध्ये साधारण याच वर्षाच्या सप्टेंबर महिन्यामध्ये माझी आई मला अनपेक्षितपणे सोडून गेली आम्हा बहिणींना. आणि तो अगदी दुष्काळाचा काळ, म्हणजे मानसिक भावनिक ठिकाणी खचलेला असा दुष्काळाचा काळ असताना आम्ही बहिणींनी मिळून एक निर्णय घेतला की ज्या आईने आपल्याला माणूसपणात आणलं, सतत विचारणारा जो प्रश्न होता की गडी माणूस नाहीये, त्याला बाई माणूस काय आहेत, बाया काय आहे, ते सतत तिने दाखवलं. शिक्षणाची पूर्ण ताकद तिने आपल्याबरोबर दिली, तर खांदा हा आपणच देणार. आम्ही बहिणीने मिळून संपूर्ण भटक्या विमुक्त समूहामध्ये घिसाडी समुदायाच्या पुढाऱ्यांच्या समोर आईला खांदा आणि अग्नी हे दोन्ही दिलं. आणि मला वाटतं की ही फक्त आम्ही केलेली असा पुढारपण किंवा क्रांती नाही आहे, तर भटक्या विमुक्त समूहातून इवन इतरही महामानवांनी जी आम्हाला प्रेरणा दिलेली आहे, मग ते डॉक्टर बाबासाहेब असतील, शाहू असतील, फातिमा असेल, सावित्री, पेरियार, तुकोबा, बसवण्णा, असे कितीतरी महामानव ज्यांनी आमच्या पाऊलवाटा इतिहासामध्येच निर्माण करून ठेवलेले आहेत, ते भांडवल आम्हाला दिलेलं आहे, एक वैचारिक वारसा आम्हाला दिलेला आहे, त्या प्रेरणेने आम्ही करू शकलो. काही कडू मनाची माणसं आहेत त्या ठिकाणावरून निघूनही गेली, पण मला बदलाची एक नांदी खूप महत्त्वपूर्ण जाणवली की मोठ्या प्रमाणात युवा तरुण समाजाचे मान्यवर आमच्याबरोबर ताकदीने उभे होते. त्याच्यामुळे हा समाज नेहमीच मागासलेला नाही आहे. कदाचित प्राप्तिक प्रायोगिक पावलं उचलावी लागतील असं सतत मला वाटतं आणि त्याची आव्हानं आपल्याला घेत राहावी लागतील. मी संस्था चालवते, मी माझ्या व्यक्तिगत स्तरावर प्रशि प्रशिक्षण देते. या ज्या प्रेरणासोबत आहेत माझ्या आयुष्याच्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये, म्हणजे मला बरीच लोकं विचारतात की deepa असं अगदी फुटपाथवरून पालावरून उठून असं वैचारिक बोलणं, संस्थेचं निर्माण करणं, संशोधन करणं, अकॅडमिक भाषेत बोलणं कसं जमतं? तर मला वाटतं की साधारण बारावीला असताना एका सहलीच्या वेळेला चैत्यभूमीवरून माझं जाणं झालेलं आणि खूप अगदी कोइन्सिडन्सली बाबासाहेबांचं शूद्रपूर्वीचे कोण होते, शूद्र मूळचे कोण होते हे पुस्तक माझ्या हातामध्ये आलेलं आणि त्या पुस्तकाने माझ्या डोक्यामध्ये वादळ निर्माण केलं. आणि पुस्तकाची आवड होतीच, पण माझा आणखी जो आहे तो प्रवास एका बाजूला वळला आणि मग बाबासाहेब असतील, महात्मा ज्योतिबा फुलेंचं गुलामगिरी असेल, सावित्रीबाई असतील, पेरियार यांनी दिलेली सटीक उत्तरं असतील, बसवण्णा यांनी त्यावेळी घेतलेले क्रांतिकारक निर्णय असतील, याच्याबरोबर जे नातं निर्माण झालं ते कोणत्याही मेंटोरने केलं नसतं. अशा प्रकारे या सगळ्या महामानवांनी काम केलं. आणि मला वाटतं की माझ्यासारखे जी लोकं आहेत की बऱ्याच चाकोऱ्या तोडत, अंतर्गत आणि बाह्य बऱ्याच चाकोऱ्या तोडत किमान आपल्या पावलांवर उभं राहू शकतात ते यांनी निर्माण केलेल्या जगामुळे. आत्ता रिसेंटली ज्याप्रमाणे मी सांगते की मी प्रशिक्षक आहे, मी ट्रेनिंग देते, मग सामाजिक न्याय असेल, जेंडर जस्टिस असेल, लैंगिक प्रजनन आरोग्य, संविधानिक मूल्य, नेतृत्व गुण अशा बऱ्याच विषयांवर मी प्रशिक्षण देते. तळागाळातून उठून लोकांना प्रशि शिक्षण द्यावं ही प्रेरणा जी आहे ती एका प्रकारचं मनोबल वाढवणारी आहे. मी संशोधक आहे, मी रिसर्च करते, अगदी community लेड रिसर्च करते. आणि आत्ताच सध्या संस्थेचं कामकाज सांभाळत असताना मला आठवतं की कोरोनाच्या दरम्यान मी न्यू मदर होती आणि माझं बाळ जे आहे ते साधारण एक ते दीड महिन्याचं होतं. आणि कोरोनासारख्या कठीण काळामध्ये महाराष्ट्रातल्या पंधरा जिल्ह्यांमध्ये आम्ही आठ हजार कुटुंबांना राहत कार्य, समुपदेशन या प्रकारचं ज्ञान जे आहे ते पोचवू शकलो. मला बरीच लोकं सांगत होती की बाळ आहे सोबत, पण बाळाला घेऊन कसं काम करताय. ते हे सगळे कठीण काळातले जे मुद्दे आहेत ना ते या प्रेरणेने जिवंत राहण्यासाठी मदत होते. एक आत्ता महत्त्वाचा जो पुढाकार मी घेतलेला आहे, मी स्वतः ज्याप्रमाणे सांगितलं की भट्टीवर भाता फुकणारी मुलगी जेव्हा आठवीत जाते, ती दहावीत जाते, ती ज्युनियर कॉलेजला जाते आणि त्याचबरोबर इतरांना भट्टी, भाता, अवजारे हे काही माहितीही नसतात, त्यांचा दूरदूरचा परिचय नसतो. त्यांना तुमचे कपडे राखेने थोडेसे मळलेले दिसतात, तुम्ही सतत काय आवाज करत असता, फार सारखा सारखा ठोकण्याचा आवाज कसला येतो, त्यांचे असे प्रश्न असतात. हे प्रश्न बळ कमी करतात.
पण या सगळ्या प्रवासामध्ये मला कळलं की हे जे जमिनी समुदाय आहेत, मी जिकडून येते, हे प्रचंड श्रम करणारे, श्रमावर विश्वास करणारे, पर्यावरणावर प्रेम करणारे, गटावर प्रेम करणारे लोकशाहीवादी आहेत. आणि या महिलांनी खरं तर भटक्या विमुक्तांना जगवलंय. याच्यामुळे भटके विमुक्त टिकू शकलेत. स्थलांतरणामध्ये पुनर्वसनाचे प्रश्न मार्गी लागलेले नसताना, दस्तावेज नसताना, आपत्काळाचा एक वेगळा मारा असताना, सगळ्यांचं दुर्लक्ष असताना, अगदी सगळ्या प्रकारच्या निर्णयकारांचं निग्लेक्ट ॲटिट्यूड असताना कोणी टिकवलं या समुदायांना, तर या महिलांनी टिकवलंय. आणि मी सुरुवात केली माझ्या समुदायापासून की घिसाडी समुदायातल्या ज्या महिला आहेत याच्यासाठी मी महाराष्ट्राचे बावीस जिल्हे फिरली, पंधरा ते सोळा इंटरव्ह्यू केले आणि सहमतीने आठ वेगवेगळ्या कॉन्टेक्स्ट देणाऱ्या, स्वतः भट्टीवर गरम काम करणाऱ्या महिला, घडवणूक करणाऱ्या महिला, त्यांचे जीवन अनुभव एकत्र केले आणि पोलादी बाया या पुस्तकाच्या रूपाने त्याला प्रकाशित करून या साहित्य क्षेत्रात भटक्या विमुक्तांच्या महिलांचा कणभर का असेना, थेंबर का असेना, जागा क्लेम करण्याचा प्रयत्न जो आहे तो या पुस्तकाच्या माध्यमातून मी करत आहे. मी सतत लिहित आहे, संस्थेचं काम करत आहे आणि लवकरच काही कल्पना माझ्या डोक्यामध्ये आहेत आणि विशेष करून भटक्या विमुक्तांना घेऊन की त्यांच्या प्रश्नांना आवाज आणि अभिव्यक्ती करण्याची माध्यमं निर्माण करावी लागतील. मुख्यधारेला स्वतःचा प्रवासामध्ये घेण्यासाठी किंवा आमचा प्रवास समजून घेण्यासाठी त्यांना थोडंसं तयार करावं लागेल. या हेतूने, या हट्टाने जे आहे ते या प्रकारचं काम मी अजूनपर्यंत करत आहे.